नमस्कार मित्रांनो, मी अजय. आज मी आलो आहे अजिंठा अंबऋषी म्हणून एक संस्थान आहे की त्या संस्थांमध्ये म्हणजे ती एकदम म्हणजे पाहण्यासारखं संस्थान आहे. आणि जवळपास मला वाटते की जर मला मी ज्यांना ज्यांना भेटलो त्यांनी मला सांगितलं की म्हणजे हे संस्थान आहे, एक गाव आहे इथं अजिंठा म्हणून, अजिंठा लेणी जी जग प्रसिद्ध आहे. तर अजिंठा लेणीपासून दहा किलोमीटर एक अंबऋषी गाव आहे. त्या अंबऋषी गावाच्या साईडला एक अंबऋषी संस्थान आहे, जिथं महादेवाचं एकदम गुफा आहे. ती खूप जुनी आहे असं म्हणतात, खूप वर्षांच्या आधीची आहे. तर ती गुफा आपण बघू शकतो की आपण आता लवकरात लवकर मी तुम्हाला दाखवतो एकदा की हा जो रोड आहे ना, हा रोड सरळ त्या अंबऋषी गुफेपर्यंत तुम्हाला जा जातो डायरेक्टली तिथपर्यंत. तर आपण आता तुम्हाला मी सगळ्यांना ती जी गुफा आहे ती दाखवणार आहे तिथपर्यंत. तुम्ही बघू शकता हा रोड मी पूर्णपणे आता तुम्हाला घेऊन जाणार आहे तिथपर्यंत, तुम्ही तुम्ही कंटिन्यू बघा. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहे अंबऋषी संस्थान. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता ही जे पर्वत रांग आहे, हे जे डोंगर आहे सगळा, तर इथून पासून ही जे नदी तुम्हाला मी दिसते ना, ही पूर्ण त्या संस्थांच्या खालून जाते एकदम, आणि ते त्याच्या वर संस्थान आहे, म्हणजे ती बघण्यासारखी गोष्ट आहे. तर मी तुम्हाला पूर्णपणे एकदा हे संस्थान दाखवतो एकदा आजूबाजूनं. माझ्या कॅमेरामॅनला मी रिक्वेस्ट करतो त्यांनी तुम्हाला पूर्ण हे आजूबाजूचे वरचं जे आहे तुम्हाला आता दाखवा. हे बघा, पूर्ण प्राचीन आहे एकदम, खूप म्हणजे खूप जुना आहे, कोणाला माहिती नाही या संस्थांबद्दल जास्त. तर मला असं वाटतं की जे आमचे माझे प्रेक्षक आहेत, ज्यांनी आमचे जे माझ्या यूट्यूबवर चॅनल येतात, तर त्यांनी हे बघावं माझं. तर मी त्याच्याकरता तुमच्यासाठी हे दाखवण्यासाठी आलो आहे. एकदा तुम्ही बघा, हे अंबऋषी संस्थान म्हणून आहे. तर मी तुम्हाला एका मिनिटात आता खाली घेऊन जात आहे, तुम्ही बघू शकता. इथून पासून हे बघा पायऱ्या दिसतात तुम्हाला. आता आपल्याला उतरायचं आहे आणि आपण खाली बघा तुम्हाला दिसतंय खाली, तर तुम्ही तिथं आपल्याला तिथं जायचं आहे एकदम खाली आहे, कारण की ते संस्थान पूर्ण आतमध्ये आहे आणि खरंच खूप जबरदस्त आहे. मी जेवढा जेवढं मला माहिती आहे, मला जेवढं यांनी गाईड केलं आहे तेवढ्याबद्दल मी बघितलं आहे ते संस्थान एक दोन वेळेस, तर मला वाट असं वाटलं की आम्ही माझ्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवावं, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलो आहे. एकदा तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, ही जे नदी दिसते ना आपल्याला, या नदीच्या थ्रू इथं पूर्ण हा जे खाली पडते याला आपण पूर्ण मोठा धबधबा दिसतो पावसाळ्यामध्ये. हे खरंच बघण्यासारखे दृश्य आहेत, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ही जी नदी दिसते ना तुम्हाला, ही पूर्ण वरून खाली पडते. यामध्ये संस्थान संस्थानच्या पूर्ण खालून ही नदी जाते आणि ह्या नदीचं तुम्ही जर बघसाल तर खरंच म्हणजे आत वर संस्थान आहे आणि त्याच्या पूर्ण खालून नदी जाते.
म्हणजे किती बघण्यासारखी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट हे आहे पूर्ण याच्या खाली गर्भाशय आहे, म्हणजे याच्या पूर्ण खाली गर्भाशय आहे भगवान शिवशंकराचं. आणि हे जे आता पूर्ण जे तुम्हाला दिसतंय ना, सध्या आता पाणी उन्हाळ्यामुळे सध्या पाणी साचलंय, नाहीतर तुम्ही पावसाळ्यात जर बघसाल ते पूर्ण जे आहे ते पूर्ण याच्यावरून पाणी वाहते. हे तुम्ही खरंच, आणि तुम्हाला मी कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो एकदा पूर्ण तुम्हाला दाखवा, म्हणजे तुम्ही बघू शकता आतमध्ये खरंच पाहण्यासारखं आहे. मित्रांनो, आपण आज जाणार आहोत जे मेन समाधी आहे, जे आता आपल्याला माऊलीने सांगितले की जे सहा किलोमीटरची जी गुफा आहे त्या गुफेमध्ये आपण जाणार आहोत. ती गुफा कशी आहे मी तुम्हाला दाखवतो, चला माझ्यासोबत. ही जी मेन गुफा आहे भगवान महाशिव शंकराची, भगवान महादेवाची, तर माऊलीने जे आपल्या प्रकारे सांगितले की ही गु-, गुफा जी आतमध्ये तुम्हाला दिसते ती सहा किलोमीटर आतमध्ये आहे.